हे शेवाळलेलं आहे पूर्ण.
हो.
म्हणजे कालपर्यंत काय होतं,
पावसात चालू आहे, कालच टाकलंय.
आणि त्याची रोपं त्यांनी काय केले हे बघा, हे रोपांची अजून काही वेलाही दिसली, बरोबर आहे ना?
सगळी रोपं काढली. हम्म.
थोडक्यात हे मदर प्लांट आहे आणि याच्यावर त्यांनी रोपं बनवली
800-800 मदरमध्ये 20,000 रोपं काढली.
800 मध्ये
200 फूट अंतर आहे, 7 बेड. किती बघा,
7 बेड आहे, म्हणजे साधारणतः हे 4 एक गुंठे असं मला वाटतं.
7च बेड, 4 फुटानं 7-4 फूट. हो, 4 फूट.
4 गुंठ्यामध्ये 2 लाख रुपये.
2 महिने, 2.25 महिन्यात.
किती दिवसात?
ही म्हणजे इतकी कृषी अमृत हे जसं आम्हाला भेटलंय ना, आता हे नवीन आलेलं SSM ही दाणेदार, तवा तर त्या पोत्यावर नावं काहीच नव्हती, तर बी आम्ही वापरायला चालू
दाणेदार. हां बरं, म्हणजे ट्रायलला ज्या कोऱ्या बॅगा होत्या तेव्हा पण चालू केलं.
त्या चालू केली.
मदर मिळाला, त्याचे रोपं मिळाले, त्याच्यामुळे आज तुम्हाला ते बंचेस दिसतात. वरून माझ्या हातामध्ये स्ट्रॉबेरी याच्या मधलीची, कोणी विश्वास ठेवेल का?
हां, नाही नाही. आणि माल चालू झाला.
खोडपान एक सारखं पान शेवटपर्यंत पूर्ण पा.
फोटो फोटो.
किती फुटवे मोजा बरं?
हो, आज बरोबर 4 महिने झाले प्लॉट.
हां, 120 दिवसाचा
फोटो किती?
हां,
मोजा बरं. आता इथून पुढे कांडे जर मोजले समजा, तुम्ही म्हणले 30 कांड्यावर जातो, बरोबर आहे.
हो, आरामशीर.
आता 30 कांडे आणि पुढचे 4 महिने, 8 महिन्याचं गणित पाहू आपण.
हो,
अरे काय जादू आहे, 4 दिवसाला
एक
एक कांड
SSM टाकले याला.
हां,
SSM टाकले याला.
काय फरक वाटला तुम्हाला? SSM टाकल्यावर काय फरक पडतो?
आता काल किती पाऊस झालाय तरी डेकू फुट
हां, एवढा पाऊस झाला, एवढा पाऊस झाला काल.
काल.
रस्त्याने पाहिलं ना आपण मगाशी येताना, सगळं म्हणजे पर एवढलं पाणी
हो, आता पाणीच आहे.
6च्या दरम्यान काल पाऊस झाला भरपूर.
भरपूर वळवाचा. आणि तुमच्या या जमिनीत आपण चालू शकतो या बा आरामशीर. राम राम
राम राम.
शेतकरी मित्र, आज आपण सातारा जिल्ह्यामध्ये कोरेगाव तालुक्यामध्ये जळगाव या ठिकाणी आलो आहे. हा जळगावचा परिसर आहे.
हां,
ही समोर बसलेली व्यक्ती, यांना तुम्ही ओळखता का? आपण यांना पाहिलं का? 4 वर्षाच्या पाठीमागे ते बोलताय आपण भेटलो होतो.
यंदा गेल्या वर्षीच आमचा सगळा सार काढला. आमची बाग सुरुवातीला लगी गेली.
हा बर बर.
आम्ही बागाला येन लय वापरला.
म्हणजे 30,000 खर्च होऊन उत्पन्न 3.5 लाख रुपये मिळालं, म्हणजे 1 रुपयाला 10 रुपये मिळालेच ना हो. हा, खाली.
सगळं शेतकरी म्हणते काय आबाळा टेकावते काय झालं, ही व्हरायटी उठतच नाही.
अच्छा,
महाबळेश्वरच्या शेतकऱ्याला उठत नाही.
हा, आणि तुमची तर हलकी जमीन आहे.
हो.
ही जमीन बघा.
नाहीच तर रोगच बागायला येणार. मी थ्रिप्स बघतोय कुठे दिसेना, भुरी तर इतकी ताप देते अजून आपल्या प्लॉटला कुठं भुरी
हा हा
नाही तर त्या फळांसाठी
दिसलीच नाही.
वर्ष आम्हाला जितक्या म्हणजे बायका लागायच्या, 10 बायका तरी आमच्या टोटली कम्प्लीट म्हणजे कंटिन्यू असायच्या.
हा,
साफ कराय, साफसफाई.
किती दिवस?
साफसफाई करायला कंटिन्यू.
4-5 4-1 महिने बायका आमच्या तेवढ्या.
आज स्ट्रॉबेरी तोडली की हो,
काय?
तुम्ही दुसरा प्लॉट स्ट्रॉबेरीचा बघा, मी आता काय म्हणत नाही,
आज स्ट्रॉबेरी तोडली की दुसऱ्या दिवशी त्यांना पाला
हा,
दुसरं कुणाला नाव ठेवत नाही, पण कुठला वाटणं तुम्हाला स्ट्रॉबेरीचा प्लॉट दिसल्यामुळे तुम्हाला कळेल की शिव प्लॉट आणि शिव प्लॉटमध्ये किती.
वगैरे काढा.
आता पण किती पैसे झाले?
आतापर्यंत तरी 3.5 लाखावर गेले.
3.5 लाखापर्यंत गेले 20 गुंठ्यामध्ये.
हो.
अजून किती होतील? तेवढेच होतील.
तेवढे.
अरे वा, छान. आज तुम्ही जर झाडं पाहिले, हे मदर प्लांट, त्याची हेल्थ आणि ग्रोथ जर पाहिली तर प्लास्टिकचेच काय असं वाटतंय.
आणि ही कसं हे जे रोपं काढली ते हे जे प्रत्येक झाडापासून, हां, आणि कागद मल्चिंग टाकलं त्यामुळे ट्रेसमध्ये तरी फळ आहे आत्ता.
काल परवाच काढली. अच्छा अच्छा, म्हणजे आता काल परवाच हे टाकलंय,
कागद
कालच मल्चिंग
कालच टाकलंय.
कालच टाकलंय.
म्हणजे हे बघा, तुम्ही बघू शकता, हे पावसामुळे हे शेवाळलेलं आहे पूर्ण.
हो, पावसात चालू आहे आणि कालच टाकलंय.
म्हणजे हे कालपर्यंत काय होतं, आणि त्याची रोपं त्यांनी काय केले, हे बघा, हे रोपांची अजून काही वेलाही दिसली, बरोबर
सगळी रोपं काढली.
रनर आहे, रनर.
आहे ना? थोडक्यात हे मदर प्लांट आहे आणि याच्यावर त्यांनी रोपं बनवली
800-800 मदरमध्ये 20,000 रोपं काढली.
800 मध्ये. आणि जनरली जर केमिकलवर केलं तर
10 रुपयांनी एवढे उत्पन्न निघत नाही ना, अशी ग्लेजिंग राहत नाही ना, चकाकी राहत,
अशी सकाकी राहत नाही,
रोपं निघणार जास्त.
पण
पण मदर उपटून टाकते ती,
हा,
याचा जीवच गेला असतो, आईचा जीव घेतात लेकरं.
याचा जीव गेला नाही. आता ह्यानं उत्पन्न दिलं ना तेवढं.
मग एवढं उत्पन्न देवली, सेटिंग पण आणखी झालं तुमच्या पुढे.
हां,
हो, सेटिंग भरपूर आहे.
हे बघा, हा
बंचेस
सेटिंग भरपूर.
काय आहे ते, हे इथं माझ्या पुढं, हे पा
आता एखाद्या कोणाला असं बाहेर प्लॉट दाखवला तर म्हणणार मदरचा नाही प्लॉट.
असं म्हणणार.
हां, म्हणजे
कारण लोकांनी आपल्या जमिनी एवढ्या निकस करून टाकल्या आणि त्याच्यामध्ये रासायनिक खतांचा एवढा मारा केलाय की त्याला जगायला चान्सच ठेवत नाही. ती स्वतःच्या हाताने स्वतःच्याच पिकाचा बळी घेतात. तुमचा हा मदर प्लांट एवढा सुंदर आहे, तर याचं किती उत्पन्न निघालं तुम्हाला टोटल सगळं?
आत्ता बाग ही जवळ किती आपली 7च बेड आहे, 2 4 700 रोपात 2 लाखाचं निघालं.
हां,
10 रुपयानं जर
10 रुपयाला रोप, 2000 रुपये गेले, किती रुपये झाले? 2 लाख रुपये. किती जागेमध्ये?
200 फूट अंतर आहे, 7 बेड किती बाग,
7 बेड.
7 बेड आहे.
7च बेड, 4 फुटानं, 7 4 फूट.
म्हणजे साधारणतः हे 4 एक गुंठे असं मला वाटतं.
हो, 4 फूट, 2 महिने,
4 गुंठ्यामध्ये 2 लाख रुपये.
2.
किती दिवसात?
2.25 महिन्यात, 2.25 2.5 महिने.
काय बात करता, 70 दिवसात?
हो.
फुकट नाही लखपती आहे का हो पाटील, बरोबर आहे की नाही? म्हणजे आता आपण परिस्थिती पाहिली का शेवाळावरून अंदाज येतो का पाऊस किती झाला असेल.
हां, वावर सगळं आता शेवाळा.
तुम्ही रोपं किती दिवसांनी काढले याच्यामध्ये?
हे याचं कसं असतं, मदर लावला की एक महिन्याच्या आत तर रनर सोडतं.
हां,
काय कसं 20 दिवसात 25 दिवसात बी सोडतं.
बर
मग त्याला मग ती पिशव्या लावायला लागते तशा मातीच्या.
अभिजित, म्हणजे एक महिन्यामध्ये तुम्हाला रोपं सुरू होतात,
सुरू होतात आणि एक महिन्यात आम्ही बंद करतो. एका झाडापासून 30 रोपं जास्त 50-100 बी मिळते, पण आपलं ॲव्हरेज आपलं 30, कारण सुरुवातीला दर असतो, परत थांबलं की दर 4 रुपयानं पिशवी जाते.
मिळतात, तीच होता. अच्छा अच्छा, असे रोप असल्यावर कोणी बी त्याला पैसे देईल ना?
रोप पण स्ट्रॉंग बन.
अहो 12 रुपयानं द्यायला तयार होती.
हां, आम्हाला द्या, आम्हाला द्या.
हो, 12 रुपये आम्हाला.
बरं, काय वाटतं तुम्हाला हे याचं रहस्य काय?
हे म्हणजे इतकी कृषी अमृत हे जसं आम्हाला भेटलंय ना, आता हे नवीन आलेलं SSM ही दाणेदार, तेव्हा तर त्या पोत्यावर नावं काहीच नव्हती, तर बी आम्ही वापरायला चालू
दाणेदार. हां, बरं, म्हणजे ट्रायलला ज्या कोऱ्या बॅग होत्या
हा, त्यावेळेसच आम्ही
त्या चालू केली.
तेव्हा पण चालू केलं.
तेव्हाच
हो,
त्यांनी पहिल्यांदा आलं त्या कोपऱ्यात वापरलं आले
वापरलं. हो.
हा, ते कसं काय तुम्ही
त्या.
एक आले.
त्या कोऱ्या बॅगवर कसं काय विश्वास ठेवला सांगा मला.
नाही, राजू म्हणला चांगला आहे.
आता काय आपल्या कंपनी विश्वास आहे, त्याच्यामुळं आमचं कसं आहे डेअरिंग केल्याशिवाय नाही.
नाही, मग तुम्ही
ट्रायल घेतली की एक 11 बेड केली ती, 11-12.
दाणेदार ट्रायल केला असेल ना तिथं,
हां,
हा,
मग काय फरक पडला वाटला तुम्हाला?
फुटवा बिटवा त्यानं लगेच
तुम्ही एवढे प्रभावित का झाले दाणेदार?
म्हणजे लगेच त्यानं फुटवा बिटवा चालू केला आणि दाणेदार म्हणजे आले एवढ्या स्पीडमध्ये उगावलं की जे तुतुरी असते ते का नाही आलेच्या त्याच्या वाढ कळती.
हां, ज्याला वापरलं तुम्ही आणि दुसऱ्याला तुम्ही रासायनिक वापरलं होतं DAP वगैरे, बरोबर आहे?
हां हां, DAP
म्हणजे DAP दाणेदार इकडं आणि तिकडं SSM वापरलं, तर दोघांमध्ये तुम्हाला बदल काय दिसला?
नुसतं SSM
दोन्ही का कृषी अमृत होतच?
कृषी अमृत, पण त्याच्या तुतऱ्या ज्या होत्या का नाही उगवायच्या, ज्या आल्याची चाल ती वेगळीच होती,
हां हां, म्हणजे SSMची चाल वेगळीच होती, दांडगा दोनगा एकदम एक नंबर.
वेगळी वेगळी वेगळी. या वरातच ऊस आपण गेल्या वर्षी 6 जूनला ऊस लावला आणि 1 मार्चला तोडला.
बर,
ह्याच वावरात जवळ आपल्याला किती 50 गुंठ्यात 82 टन ऊस गेला.
तेव्हा दीड टनाच ॲव्हरेज पडलं. टोळीवाले अजून म्हणते ती कधी ऊस असला तुमचा तोडा येणार आता ऊस.
ऊस तुमचा नंबर 1 आहे. तुम्ही अजून मला सांगत होते की हां
ऊसाचं सोपं गणित आहे, फक्त माणसाला संख्या काढायला आली का नाही की तो ॲव्हरेज काढणार, 100 टन म्हटलं तरी काढणार.
बरोबर आहे. बरं, मग त्याच्यामध्ये या सगळ्या गणितामध्ये स्ट्रॉबेरीमध्ये ऊसामध्ये आज तुम्ही याला काय काय बेसल डोस टाकले, काय काय केलं, एवढं सगळं भारी उत्पन्न काढलं 70 दिवसात?
आता आम्ही कसं करतोय, कृषी अमृत म्हणजे कमी टाकतच नाही, आणि परत खड्डे जे मदर लावता नाही का नाही ती परत ती खड्डा उकारतो त्यात बी भरतो.
आम्ही टाकतानाच लय वापरतो जास्त डायरेक्ट पहिले.
आपलं RNPH नाही नाही ह्याला नाही तसं.
मग आता याच्यात रासायनिक वापरलं का मग नंतर? आता याला काय काय वापरलं मग? कृषी अमृत
आणि परत हे आलं ना आपलं RNB SSM, हो, मग ते
SSM पण यालाच वापरलं. म्हणजे याला तुम्ही RNPH आणि SSM दोन्ही पण दिलं.
हां बुडक्यात दिलं.
किती वापरलं तुम्ही याला 4 गुंठ्याला?
त्याला मला वाटतं दोन दोन बॅगा SSMच्या.
दोन दोन बॅग दिली असते ना.
2 2 1 SSM
हो, SSMच्या. कृषी अमृत ह्याला खड्ड्यात टाकताना कमी आहे.
किती वापरलं टोटल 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 किती वापरलं? हां,
दोन दोन बॅगा गेल्या असेल ह्याला
हो, सगळे मिळून दोन दोन प्रत्येकाच्या दोन दोन.
सगळं मिळून 2 2 बॅगा आणि कृषी अमृतच्या
प्रत्येकी दोन दोन.
प्रत्येक बेडला एक पोत असतं आमचं लावायच्या आधी, आणि परत खड्ड्यात वेगळं.
हां हां वेगळं टाकता.
म्हणजे खड्ड्यात आपलं बेसोडच प्रमाण आणि
म्हणजे कृषी अमृत आणि दाणेदार खतं हे सोडून बाकी काही नाही.
हां, नाही नाही, अरे
RNPH दिलं, किती दिलं ते?
एक एक पॅकेट.
एक एक पॅकेट फक्त 4 गुंठ्याला, खूप झालं ते.
एक एक पग चार गुण
म्हणजे तुम्हाला RNPHचा बेसल डोस प्लस दाणेदार याच्यामुळे यावर्षी जे मदर मिळाला, त्याचे रोपं मिळाले, त्याच्यामुळे आज तुम्हाला ते बंचेस दिसतात.
दाणेदार.
वरून माझ्या हातामध्ये स्ट्रॉबेरी याच्यामध्येच आहे.
हां, नाही नाही, आणि
कोणी विश्वास ठेवेल का?
तुम्ही 15 दिवसांना आला असताना
माल चालू झाला.
हां, याच्यामध्ये
सगळी स्ट्रॉबेरी दिसली असती आता.
हो
हो हो.
आता फुल माल येणार ना.
हो, हे आता फुल एक 15 दिवसात फुल माल चालू होईल.
हां,
आता काय की त्यांना मार्केट कसं टाकलं.
अजून बाकी आता हे प्लॉट कसं चालू होणार वेळ लागणार, तर आपला मार्केटला माल आता.
तुम्हाला माहिती आहे का, हे सगळं मला माहिती होतं असं होणार आहे ते. का बरं माहिती आहे का? यांनी मागच्या वर्षी 3 रोपं आणली होती. मी रोप याच सीझनला
हां
15 ऑगस्टच्या दरम्यान, बरोबर का?
रोपं लावली घरी या 3 कुंड्यांमध्ये.
हां,
तर घरची जी कुंडी आहे, तुम्हाला आश्चर्य वाटेल, तिचे 7 फ्लश काढले आम्ही.
तेच 7.
किती? मित्र हो, आज 18 मार्च आहे 2024 आणि ह्या स्ट्रॉबेरीच्या झाडाला आपण बघतोय का हा तिसरा फ्लश आलेला आहे. आणि या तिसऱ्या फ्लशमध्ये केवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण ही फळधारणा बघतोय. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एवढ्या टेम्परेचरमध्ये टेम्परेचर वाढलेलं असताना देखील आपल्याला सर्व स्टेजमध्ये याच्यामध्ये सेटिंग झालेलं दिसतंय. हे जो चमत्कार आहे मित्रांनो, हा चमत्कार शिलाजीत ट्रीटमेंटचा आहे. आपण बघू शकतो की या ठिकाणी जे काही फळधारणा आपल्याला दिसते त्या फळधारणेमध्ये आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे एवढ्या टेम्परेचरमध्ये थंडी नसताना देखील शिलाजीत ट्रीटमेंटमध्ये एवढी ताकद आहे की तुम्ही याचं पत्ती बघा, याची डेव्हलपमेंट बघा, कडकपणा बघा आणि या पत्तीची रुंदी वगैरे त्याची साईज बघा, या सगळ्या गोष्टी आणि त्याला झालेली जी फळधारणा आहे आतमध्ये तुम्ही बघू शकता किती मोठ्या प्रमाणामध्ये आतमध्ये नवीन सेटिंग पण दिसतंय आणि खाली हे सेटिंग पण या ठिकाणी जबरदस्त झालेलं आहे. 12 जून 2024.
आता थोडं आंबट लागतं नवीन आहे.
मस्त आहे, एकदम मस्त आहे. ते बघा ना तुम्ही, ते खोडपान एक सारखं
पानाच्या रुंदी सर बघ.
फुटवा फुटवा.
पान शेवटपर्यंत पूर्ण पा. किती फुटवे मोजा बरं.
हो, आज बरोबर 4 महिने झाले प्लॉट.
हा 120 दिवसाचा
फोटो किती?
हां.
मोजा बरं.
1, 2, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15.
आताच 15 आहे
पण ती पण सर कडच यायला आहे.
नाही, आता पण 15.
कडच आहे.
आणि अजून एक गोष्ट, हा आणखी 4 महिन्यामध्ये 30 कांड्यावर.
हो, तरी आपलं गणित किती होतं एका बेटात आम्ही किती धरली ती 8 ते 10, 10 ऊस.
नाही नाही, तुम्ही विचार करा ना, आता तो किती कांड्यावर आहे?
आता बघ कांड सोडायला आहे.
120 दिवसात फक्त.
2 2 4 5, 5 6 5 6 कांड्या होईल.
4-5 4-5 कांड्यावर आहे.
हो,
किती दिवसात?
120.
120 दिवसात.
4 महिने 120.
आता इथून पुढे कांडे जर मोजले समजा, तुम्ही म्हणले 30 कांड्यावर जातो, बरोबर आहे.
हो, आरामशीर.
आता 30 कांडे आणि पुढचे 4 महिने, 8 महिन्याचं गणित पाहू आपण.
हो.
आता मला विचार करा, 4 महिन्यामध्ये म्हणजे 120 दिवस अजून, बरोबर आहे ना? आणि 120 दिवस झाले. आता 120 दिवसामध्ये पाया तयार झाला.
हां,
आता पुढच्या 120 दिवसामध्ये भागिले किती? 30. म्हणजे तुम्ही विचार करा, 4 दिवसाला एक कांड.
एक कांड वाढ,
अरे काय जादू आहे, 4 दिवसाला.
एक कांड.
एक कांड माणसं विश्वास ठेवायला नाही.
ह्याला आता काय झालं, बाळभर आपण 2 महिने दिली आणि 2.5 महिन्यात मोठी भर दिली.
हा मोठ्या बहीण काय काय टाकलं होतं आता?
हीच की आपलं SSM.
SSM.
SSM टाकलं याला.
हां,
SSM टाकलं याला.
काय फरक वाटला तुम्हाला? SSM टाकल्यावर काय फरक पडतो?
ह्याला काय होतं फुटवाना जे नाही नाही, पूर्व काय व्हायचं माहिती आहे का, हे बारीक कॉम ही मर लय व्हायची असं आज.
तुम्ही पूर्वी 8 नाही नाही हां हां, म्हणजे कृषी अमृत आणि DAP जर टाकली तर मर व्हायची.
हां, मर व्हायचं म्हणजे काय होतं, नुसतंच फुटवलंय आणि हाईट नाही, त्यामुळे आपण भर लावू शकत नाही.
हां बरोबर बरोबर. आता
आता काय होतंय, तेवढं संख्या गावली तिथंच आपण लगेच
किती SSM टाकलं एवढ्या याला? एक एकरला?
हे किती राहिलं? एक एकर.
हे सगळं मिळून आपलं बघा 1.75 एकर आहे.
बरं, किती टाकलं SSM?
हो, 0.75 एकराला 10 10 बॅगा.
आता याच्याकडे बिल आहे 10
10 10 बॅगा टाकलं.
10 10
10 10 5 5.
5
10 10 सगळे 10 10. मिरेकल पण 10 10.
मिराकल पण. अरे बाप,
हे म्हणे की ती कमी देऊ नको.
एवढं खतरनाक काय ऊस आहे मी पान.
तेव्हा मग
म्हणजे तुमच्या सातारामध्ये असा ऊस किती लोकांचा आहे?
नाही एवढी गती धरत नाही ती ऊस, 4 महिन्यात नाही ती धरत.
4 महिन्याचा ऊस. आणि पुढच्या 4 महिन्यामध्ये किती कांड्यावर जाईल काय तपासत नाही.
तपास नाही.
बरोबर. रंग बघा ना त्याचा रंग, पाऊस किती आहे.
आधी जे कडकपणा आणि चाल त्याची बंद नाही.
अहो तुम्ही आता हे तुम्ही नीट बघा, हे शेवाळलेले सगळं, पण ते बघा आहे का? हा हे बघा, इथं बघा तुम्ही, याचं शेवाळच फोडलेलं आहे बघा.
हो
त्यांनी भर दिली तेव्हा शेवाळच फोडलेले आहे का? मग मला सांगा, बरोबर आहे ना?
मध्ये
हो,
म्हणजे शेवाळलेला ऊस आहे हे बघा, बघा हा ना इकडे हे बघा, आहे का नाही? म्हणजे शेवाळलेला ऊस आहे पहा सगळा. बरं, याच्यामध्ये तण तरी आहे का? नाही. हे शेवाळ पूर्ण आलेले आहे. एवढा पाऊस पडला तरी पण ती सुपीकता कमी झाली का?
नाही.
नाही. म्हणजे ही ताकद आहे.
आता इथे कुळ बघा नुसता असा सहज केला तरी.
हे बघा किती पण म्हणजे पेडाच आहे, याची मुळी पहा यार, बघा या तणाची मुळी पहा, हे बघा किती लांब आहे पहा, किती जबरदस्त आहे एकदम, अख्खी मुळी लांब पसरली पहा. हां हे पहा आहे का तण आहे तरी त्याचं पण बघा किती मस्त सुंदर मुळी. मग मला सांगायचं काय आहे की एवढी जबरदस्त तुमच्याकडे, हां फुगा झाला खाली, थोडक्यात अशा कंडिशनमध्ये तुमच्याकडे एवढा ऊसाची ग्रोथ किती,
गेला टाकला वरून टाकला की
आता काल किती पाऊस झालाय तरी ढेकूळ फुट.
हां एवढा पाऊस झाला, एवढा पाऊस झाला काल रस्त्याने पाहिलं ना आपण मगाशी येताना सगळं म्हणजे पर एवढं पाणी
हो, आता पाणीच आहे.
6च्या दरम्यान काल पाऊस झाला भरपूर.
भरपूर वळवाचा, आणि तुमच्या या जमिनीत आपण चालू शकतो या बा आरामशीर.
आपण
ढेकूळ ढेकूळ घ्या, ते ढेकूळ घ्या, हां अरे बापरे
आहे का? आहे का? शेवाळ्याला हे तरी हो.
पूर्ण भुगा होतोय थोडक्यात त्याचा आहे ना एकदम. हे पहा तुम्ही याला जर असा थोडा दाब दिला ना डायरेक्ट त्याचं काय होतं हे बघा काहीच नाही.
हाय का वापस आहे का चिखल? किती पाऊस झाला.
हां म्हणजे थोडक्यात ही ताकद आहे. तुम्ही आता पण दिली जमीन सुपीक केली ना त्याची ताकद आहे. बघा ना ऊस बघा एक सारखा आहे. जाडी फार महत्वाची एवढ्या लहान वयामध्ये. कोथिंबीर आणि इकडं मेथी, एवढ्या पावसात किती तजेल झाले पहा.
मेथी.